नवापूर आणि नंदुरबारमध्ये नायलॉन मांजाचा कहर, एक जखमी, एकाचा मृत्यू. मकर संक्रांतीच्या उत्सवात पतंग उडवण्याचा आनंद जीवघेणा ठरला आहे. नवापूर शहरातील भीमनगर भागात पतंगाच्या नायलॉन मांजाने एका इसमाचा गळा कापला, तर नंदुरबारच्या सरोजनगर भागात सात वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. नवापूरमध्ये नानाभाऊ मंगळे वय छत्तीस वर्ष हे मोटरसायकलवरून जात असताना मांजा त्यांच्या गळ्याभोवती अडकला. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर आहे.
पतंग लेवान करता पेट्रोल टाक बस स्टँड करतीन रिटर्न म्हणून. तर दोरा काही दिसणार नाही, तर मग ते अचानक वही घेतो.
अच्छा, ठीक.
दुसरीकडे नंदुरबारमध्ये कार्तिक गोरवे वय सात वर्ष हा आपल्या आजोबांसोबत दुचाकीवरून जात असताना मांजाने त्याचा गळा चिरला. गंभीर जखमी झालेल्या कार्तिकला रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या दुर्दैवी घटनांमुळे नायलॉन मांजावर बंदी असूनही तो बाजारात कसा उपलब्ध झाला याबाबत प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. नागरिकांनी सुरक्षिततेच्या उपाययोजनांवर भर देत सण साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या घटनांमुळे प्रशासनाच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. दुसरीकडे नागरिकांनीही पतंग उडवताना सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. धारदार मांजामुळे केवळ गळ्याला इजा नाही तर अनेकांचे जीव जाण्याची शक्यता असते. HELLO NAVAPUR NEWS साठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.